मी फक्त नावाचा नाही तर कामाचा खासदार आहे. मतदारसंघात कमी कालावधीत प्रचंड निधी आणण्याचं काम आपण केलंय. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकारण्यासाठी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबण्याचं आवाहन धैर्यशील माने यांनी केलं. वाळवा तालुक्यातील पेठ इथल्या कार्यकर्ता बैठकीत ते बोलत होते. दरम्यान धैर्यशील माने यांना दलित महासंघाच्या वतीनं पाठिंबा देत असल्याचं मच्छिंद्र सकटे यांनी जाहीर केलंय.
वाळवा तालुक्यातील पेठ इथं महायुतीच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत उमेदवार धैर्यशील माने यांनी आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. आपण कृतीतून आणि कामातून विरोधकांना उत्तर दिलंय. पेठ सांगली रस्त्यासाठी आठशे कोटी रुपयांचा निधी दिलाय. माजी खासदारांचं गेल्या दहा वर्षातील काम बघा आणि आपलं या दोन वर्षातील काम बघा, म्हणजे फक्त नावाचे नाही तर कामाचे खासदार आहे हे लक्षात येईल. आता मतदारसंघाच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत बनवण्याच्या पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेला सत्यात उतरवण्यासाठी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटण दाबून आपल्याला विजयी करावं असं आवाहन धैर्यशील माने यांनी केलं. दरम्यान दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी धैर्यशील माने यांना पाठिंबा दिला. संविधानाच्या आणि आरक्षणाच्या संदर्भात विरोधक अफवा पसरवत आहेत. संविधान बदलणं कोणालाही शक्य नाही, त्यामुळे त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. वाटेगाव इथल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी पंचवीस कोटी रुपये, माणगाव इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मारकासाठी दोनशे कोटीच्या आराखड्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तसंच मतदारसंघातील प्रत्येक गावातील दलित मागासवर्गीय वस्तीसाठी सर्वात जास्त निधी खासदार माने यांनी दिलाय. त्यामुळे धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन मच्छिंद्र सकटे यांनी केलं. यावेळी माने यांना मताधिक्य देण्याची ग्वाही सम्राट mahadik यांनी दिली. बैठकीला राहुल mahadik, सत्यजित देशमुख, मोहनराव मदने, जगन्नाथ माळी, डॉक्टर सचिन पाटील, जयराज पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.